नमस्कार प्रिय विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, स्पर्धा परीक्षा यशोमार्ग या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर परत तुमचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, जसं की आता नोटिफिकेशन आलेलं आहे, परिपत्रक आलेलं आहे CP मुंबईचं बँड्समॅन पदासाठी आणि कॉन्स्टेबल पदाची जी शेवटची आता म्हणजे शेवटचा जो टप्पा आहे त्याबद्दलचं परिपत्रक, किती कॅन्डिडेट आहेत आणि कोणत्या तारखेपर्यंत ग्राउंड होणार आहे याविषयीची पूर्ण डिटेल काल 28 तारखेला आपल्या CP मुंबईच्या वेबसाईटवर आली आहे. मित्रांनो, आता फक्त मुंबई शिपाई कारागृह पुरुष यांचंच ग्राउंडचं आता अपडेट बाकी आहे. ते आपण मला वाटतं आजची 29-30 जर असेल तर 2-3 तारखेपर्यंत त्याबद्दल पण सर्व चित्र स्पष्ट होऊन जाईल. तत्पूर्वी एक गोष्ट आहे मित्रांनो, जी खूप मोठी म्हणजे माझ्या याच्यामध्ये जेवढ्या यूट्यूबच्या आता माझा व्हिडिओ होता पाठीमागचा आणि जे 1-2 व्हिडिओ मी अपलोड केले त्यावर सर्वात जास्त कमेंट हीच होती की सर, जे गैरहजर होते किंवा जे काही कारणास्तव जाऊ नाही शकले त्यांना संधी मिळणार आहे का नाही मिळणार आहे. तर मी प्रत्येकाला कमेंट करून त्याला रिप्लाय दिलेला आहे मित्रांनो, पण तरी पण मला असं वाटलं कुठेतरी ह्या गोष्टीवरसुद्धा व्हिडिओ बनवावा लागेल, कारण की खूप मुलं म्हणजे असे आहेत की पॅनिक झालेले या गोष्टीमुळे की खरंच संधी मिळेल का नाही मिळेल. तर आपण तेच ह्या व्हिडिओमध्ये डिस्कशन करणार आहे मित्रांनो. तत्पूर्वी जर चॅनलवर नवे असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका मित्रांनो. चला तर आपण या व्हिडिओमध्ये काय बघणार आहे, जसं की तुम्ही थंबनेलला बघू शकता की गैरहजर असलेल्या विद्यार्थ्यांचं काय होणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. शेवटची संधी मिळणार की नाही मिळणार ते पण संपूर्ण डिटेल्स आपण यामध्ये बघणार आहे आणि कोणकोणत्या गोष्टी आपल्याला सोबत ठेवाव्या लागतील की आपल्याला संधी मिळेल त्यासाठीच्या महत्त्वाच्या सूचना मुलामुलीसाठी सर्वांना आहेत मित्रांनो. तर बघा, सर्वात पहिली गोष्ट अशी मित्रांनो की तुम्हाला माहीत आहे महिलांचं फिजिकल अगोदर झालेलं आहे. म्हणजे पहिली 15 तारखेला नोटिफिकेशन आलं, 17मध्ये थोडासा त्याच्यात बदल झाला, 19मध्ये परत तारखेमध्ये बदल झाला, कधी कॅन्डिडेट वाढले, कॅन्डिडेटची संख्या वाढली, असं करत करत मुंबई महिलांचं फिजिकल कंप्लीट होऊन म्हणजे 10 तारखेला 10 ऑगस्टला महिलांचं फिजिकल कंप्लीट झालं मित्रांनो. म्हणजे जवळपास 3 हप्ते महिलांचं फिजिकल चाललं, 3 हप्त्यामध्ये संपूर्ण फिजिकल महिलांचं कंप्लीट झालं मित्रांनो. मग ते शिपाई पद असो, चालक असो, कारागृह असो की बँड्समन पदाचा असो. आणि त्याच्यानंतर 11 तारखेपासून पुरुष उमेदवारांचं फिजिकल सुरू झालेलं आहे मित्रांनो. 11पासून आता 31 ऑगस्टपर्यंत म्हणजे जवळपास 2,07,000 कॅन्डिडेटचं. त्याच्यानंतर परत 11 तारखेपासून 24 तारखेपर्यंत आणि 24 तारखेपासून परत 31 तारखेपर्यंत असा शेड्यूल आला. त्याच्यामध्ये 2,07,000 कॅन्डिडेट्सचं कंप्लीट झालं मित्रांनो. आणि आता राहिलेले 64,000 समथिंग अशा ज्या व्हॅकन्सी होत्या, म्हणजे ज्या जागा होत्या बाकी राहिलेल्या, त्यांचा आता 7 सप्टेंबरपर्यंत फिजिकल होणार आहे मित्रांनो. तर 7 तारखेला कंप्लीट ते झाल्यानंतर 7 तारखेला बँड्समनचं सुद्धा म्हणजे 7,000 समथिंग जागा आहेत त्या आणि 1-1.5 हजार जागा ह्या शिपाई पदाच्या, यांचं फिजिकल होणार आहे. तर आता मेन आपला प्रश्न आहे की शेवटच्या संधीचं काय होणार आहे मित्रांनो. बघा, मी कमेंट बॉक्समध्ये सुद्धा प्रत्येकाला रिप्लाय दिलेला आहे आणि परत सांगतोय, सोप्या भाषेत सांगायचं म्हणजे सर्वांना संधी मिळणार आहे मित्रांनो. जे कोणी गैरहजर होतं त्या सर्वांना संधी मिळणार आहे. तुमची संधी हिरावून घेणार नाही आहे कोणी पण. आता तुम्ही म्हणसाल सर की बाकी जे झालं आहे फिजिकल याच्यामध्ये बोलवलेलं आहे का गैरहजर विद्यार्थ्यांना वगैरे, तर आतापर्यंत फक्त महिला चालक जे आहेत मित्रांनो, त्याच फक्त ज्या गैरहजर होत्या त्यांना आतापर्यंत बोलवण्यात आलेलं आहे. त्यांचं परिपत्रक निघलेलं आहे की चालक पदांच्या जेवढ्या काही महिला होत्या, ज्या कोणी गैरहजर होत्या काही कारणास्तव येऊ शकल्या नाही, तर त्या कारणामुळे त्यांना एक शेवटची संधी म्हणून एकदा त्यांना बोलवण्यात आलेलं आहे मित्रांनो. त्याच्या व्यतिरिक्त कारागृह असो, त्याच्यानंतर कॉन्स्टेबल असो की बँड्समन पदासाठी असो, याच्यासाठी परत कोणालाही आतापर्यंत बोलवण्यात आलेलं नाही आहे. पोलीस, त्याच्यानंतर पुरुष उमेदवारांचं जर सांगायचं झालं तर पुरुष उमेदवारांचं सुद्धा फिजिकल जे आहे मित्रांनो, हे कॉन्स्टेबलचं आता कंप्लीट होणार आहे आणि चालक पदाचं कंप्लीट झालेलं आहे, पण त्यांनासुद्धा बोलवण्यात आलेलं नाही आहे. त्यामागचं कारण फक्त एक असू शकतं मित्रांनो. बघा, मुलं काय करतात की मुंबई कॉन्स्टेबलला सुद्धा फॉर्म असतो, कोणाचा ड्रायव्हर पदासाठी सुद्धा असतो, कारागृहासाठी असतो आणि बँड्समनसुद्धासाठी असतो. त्यामध्ये समजा ज्यामध्ये एलिजिबल असतील त्या गोष्टीमध्ये ते टाकतात मित्रांनो. आणि काय होतं कधी कधी समजा आता पुरुष उमेदवारांचं कॉन्स्टेबलचं फिजिकल सुरू आहे आणि समजा एखादा जर विद्यार्थी आहे त्याचं कॉन्स्टेबलचं सुरू, म्हणजे त्याचं समजा आता कॉन्स्टेबलची आपली भरती सुरू आहे आणि त्याचं जर समजा ड्रायव्हरचं समजा पहिले समजा ड्रायव्हरचं झालेलं आहे ग्राउंड, तर ड्रायव्हरचं ग्राउंड झालेलं असलं आणि तो जर गैरहजर असला आणि त्याला समजा बोलावण्यात आला आता मध्येच कॉन्स्टेबलच्या मध्ये जर त्याला समजा परिपत्रक असं काढलं आणि हे कॅन्डिडेट गैरहजर कॅन्डिडेट ह्या या दिवशी याचं, कदाचित त्याचं त्या दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी कॉन्स्टेबलचं पण सुद्धा ग्राउंड असू शकतं. तर ह्या गोष्टी टाळण्यासाठी मित्रांनो, ओव्हरलॅप होण्यासाठी किंवा एकदम जास्त म्हणजे कॅन्डिडेट जे आहेत तर ते त्यांचं रिपिटेशन होऊ नये ग्राउंडमध्ये, कारण की कधी कधी जर फॉर्म डबल आहेत, कोणाचा कॉन्स्टेबलचा आहे, चालकचा आहे आणि कदाचित एकामागे एक जर त्यांचं फिजिकल आलं तर त्यांना त्रास होऊ शकतो. ह्या कारणास्तव फक्त CP मुंबईने आतापर्यंत दुसऱ्या लिस्ट कोणत्याही टाकलेल्या नाही आहेत, पण शेवटची संधी प्रत्येकाला मिळणार आहे. त्यामुळे परत एकदा सांगतो, शेवटची संधी प्रत्येकाला मिळणार आहे, त्यामुळे कोणीसुद्धा पॅनिक व्हायचं नाही. माझी फक्त एवढी अपेक्षा की तुम्ही आता फक्त एका गोष्टीवर फोकस करायचा आहे आणि ती गोष्ट आहे म्हणजे फक्त स्टडी. अभ्यास सोडून तुम्ही कोणत्याही गोष्टीकडे फोकस करायचा नाही आहे आणि निगेटिव्ह गोष्टीपासून दूर राहायचं आहे, स्वतःला निगेटिव्ह गोष्टीपासून दूर ठेवायचं आहे. कमेंट बॉक्समध्ये मला 39-40 मार्कवालेसुद्धा म्हणतात, सर आम्ही लेखीची परीक्षेची तयारी करायची का नाही? अरे भावा, जर तुम्हाला लेखीची परीक्षेची तयारी 39 मार्क असून करायची नाही आहे, समांतर आरक्षण कॅटेगरीमध्ये जर तुम्ही येत असता तर मग तयारी कोण करणार आहे? ओपनचा कट ऑफ त्या रेंजमध्ये लागण्याच्या तयारीत आहे. तुम्ही म्हणता सर तयारी करू का नको? तर एवढे मार्क्स घेऊन पण कोणाच्या मनामध्ये द्विधा असतील तर मी तुम्हाला सांगतो मित्रांनो की ग्राउंडचा कट ऑफ जो आहे मी पहिलेही दिलेला आहे. कदाचित मला असं वाटतं की तो रिवाईज करून परत 2 मार्क कमी करावा लागेल का काय माहिती, कारण की 100 आणि 1600 मीटरमध्ये खूप जास्त गोळ होत आहे चिपमुळे. टायमिंग काही काही विद्यार्थ्याचा 150-150 विद्यार्थ्यामध्ये जो टॉपर आहे त्याचा टायमिंग पहिल्या 10च्या कॅन्डिडेटच्या नंतर त्याचा टायमिंग येत आहे. अशा गोष्टी चिपमध्ये काही काही 8-8 6-6 मार्क पडत आहेत. 100 मीटरमध्ये याच्यामध्ये खूप कमी मार्क्स विद्यार्थ्यांना पडत आहे 1600मध्ये, पण पडत त्याच्यामुळं नाही आहे, त्यांची कॅपॅबिलिटी असूनसुद्धा कमी पडत आहे, कारण की चिपमध्ये तो टायमिंग गलत येत आहे. आणि दुसरी गोष्ट आता झालं मित्रांनो, आता संधी कोणाला मिळणार? तर शेवटची संधी सगळ्यांना मिळणार, गैरहजर आहे. पण आता एक इथे एक कंडिशन असू शकते मित्रांनो, बघा. <clears throat> आता आपण एक शाळेतलं जर उदाहरण घेतलं मित्रांनो, आपण बघा शाळेमध्ये समजा आपली पटसंख्या 40 आहे, आपण वर्गात पहिल्यापासून जातो, सर्वांना माहिती आहे. तर कसं व्हायचं पहिले, समजा 40 विद्यार्थी असतात, मग बोर्डवर लिहायचे पहिले हजर किती आहेत, हजर आहे तर 37, 38, गैरहजर किती आहे तर 1 किंवा 2. आता इथं असं नाही व्हायला पाहिजे, कारण की कसं आहे, काही काही विद्यार्थी खूप हुशारी करतात. मी सर्वांची गोष्ट सांगत नाही आहे, कारण की PSI ग्राउंडचा मला अनुभव आहे. भरपूर विद्यार्थी असे आहेत की जेव्हा आमचं विभागस्तरीयवर ग्राउंड व्हायचं, मी अमरावती विभागामध्ये येतो, अमरावतीला जेव्हा ग्राउंड व्हायचं तर तिथं असं व्हायचं ना की जो कॅन्डिडेट असायचा ज्याचं खरंच ग्राउंडची तयारी नाही ना, काही काही कॅन्डिडेट काय करायचे म्हणजे प्लास्टर करून आणायचे किंवा मग ते आपला फोटो काढून घेऊन यायचे की सर बघा मला असं असं झालं. म्हणजे ज्या दिवशी ग्राउंड असला त्या दिवशी तो व्यक्ती ग्राउंडवर हजर राहायचा, पण त्याच्या पायाला प्लास्टर किंवा हाताला प्लास्टर असं काहीतरी करून कोणते तरी मेडिकल डॉक्युमेंट जमा करून ते काय करायचे की तिथनं तारीख म्हणजे जी तारीख असायची ना ते वाढून घ्यायचे, कारण त्या दिवशी तर आम्ही एलिजिबल नाही आहेत आणि आमची संधी हिरावून घेऊ नये म्हणून आम्हाला नेक्स्ट टाईम संधी मिळावी म्हणून ते काय करायचे मित्रांनो, ते वाढून घ्यायची तारीख. आता तारीख अशी वाढून मिळते PSIचं काहींना जर अनुभव असेल तर, की सर्व विभागस्तरीय याच्यावर ग्राउंड होतं मित्रांनो.
आणि शेवटी काय होतं, जेवढे विद्यार्थ्यांनी समजा क्लेम केलेला आहे, म्हणजे असं मेडिकल अनफिट आहे आम्ही बाबा त्या टाईमला, काय आम्ही बिमार होतो किंवा असं आहे, अशा गोष्टी ज्या होतात तेव्हा 200-300 कॅन्डिडेट दरवर्षी निघतात मित्रांनो. असे कॅन्डिडेट, हे कॅन्डिडेट काय यांचं स्पेशली मुंबईला मग ग्राउंड होतं. कुठे होते? मुंबईला ग्राउंड होतं. आणि त्यामुळे काय होतं, यांना वेळ मिळतो, कमीत कमी एक महिना तरी वेळ मिळतो. मग काही कॅन्डिडेट याच्यातले 50-60% असे असतात ना की यांचं ग्राउंडच चांगलं नसतं ऑलरेडी, म्हणून ते काय करतात, टाळाटाळ करतात की आपण एक महिना जरी आपल्याला भेटला तर आपण त्याच्यामध्ये 16 म्हणजे 800 मीटर कव्हर करू, लाँग जम्प कव्हर करू, पुलअप्स कव्हर करू, काय करायचं. तर अशा गोष्टीमुळे काय करतात, थोडेसे कोणी हुशारी करतात मित्रांनो. आणि पोलीस भरतीमध्ये पण मी सांगतो तुम्हाला 90% कॅन्डिडेट ओरिजिनल रिझन असेल, कोणी बिमार असेल खरंच, कोणी पडला असेल, गाडीहून पडला असेल, किंवा काय पाय फ्रॅक्चर असेल, हात फ्रॅक्चर असेल, किंवा काही काम करताना काही इजा झाली असेल. मी सांगतो ना, 90% कॅन्डिडेट हे ओरिजिनल काही बिमार आहेत किंवा खरंच खूपच मोठं जास्त अनैसर्गिक गोष्ट घडलेली आहे, अशा गोष्टी काहीतरी झाल्या असतील तरच ती व्यक्ती समजा त्या दिवशी हजर नाही आहे. पण 10% तरी याच्यामध्ये असे लोक असतील मित्रांनो जे हुशारी केलेले असतील. तर आता इथं हुशारी असं आहे मित्रांनो की प्रत्येक मुलगा आणि इथं प्रत्येक येणारी मुलगी हे प्रत्येक तयारीतून येणारच आहेत, कारण की ते स्वतःचे डॉक्युमेंट्स वगैरे काय असतील मेडिकली की ह्या दिवशी मी असं असं होतं, तसं तसं होतं. इथं आता एक कारण चालणार नाही मित्रांनो, तुम्ही पाऊस खूप होता आणि पावसामुळे मी येऊ शकलो नाही, कदाचित हे कारण चालू शकत नाही. त्याचं कारण सांगतो की ते म्हणतील की ह्या दिवशी बाकी विद्यार्थ्यांनी ग्राउंड दिलं, मग तू का देऊ शकत नव्हता किंवा तुम्ही का देऊ शकत नव्हत्या, कारण की त्या दिवशी ग्राउंड तर झालं, ग्राउंड तर असा एकही दिवस नाही की थांबलेलं आहे, भर पावसामध्ये ग्राउंड झालेलं आहे मुलांचं. त्यामुळे जर हे बाकीचे मुलं देऊ शकतात तर तुम्ही का नाही देऊ शकत? त्यामुळं असे पण जर नियम लावले तर तुमच्यासाठी धोक्याची घंटा आहे मित्रांनो. दुसरी गोष्ट, आपण समजा असं पकडले पटसंख्या 40 आहे, त्याच्यातला 1-2 गैरहजर आहे तर ठीक आहे. आता इथं जर मुंबई CP Mumbai असा विचार करत असेल की बाबा एवढ्या कॅन्डिडेटचं समजा जवळपास 5,69,000 समथिंग फॉर्म आलेले आहेत, तर त्याच्यापैकी वर्ष समजा ते 5,69,000 तर 19,000 कॅन्डिडेट अबसेंट आहेत, किंवा मग 20-25 हजार कॅन्डिडेट अबसेंट आहे 5.75 लाखापैकी, तर समजू शकतो CP Mumbai की बाबा ठीक आहे बाबा एवढे कॅन्डिडेट अबसेंट राहू शकतात, आपण समजू शकतो 5% जर कॅन्डिडेट अबसेंट राहत असतील तर. पण असं होत असेल की नाही नाही आता 5,69,000 फॉर्म आहे आणि ते वर्ष 60-70 हजार कॅन्डिडेट जे आहेत हे गैरहजर राहिलेले आहेत, तर कुठंतरी CP Mumbai वेगळा विचारसुद्धा करू शकते की नाही यार हे यांनी नाटकं केलेले आहेत आणि काय मग त्याच्यामध्ये काय होऊ शकतं, ओरिजिनल जे माझे भाऊ बहीण आहेत त्यांचं नुकसान होऊ शकतं.
कारण गैरहजर असणाऱ्यांची संख्या कमी असायला पाहिजे. 60 आणि 70 हजार जर सगळ्या जर मिळून महिला चालक सोडून समजा कॉन्स्टेबल, त्याच्यानंतर कारागृह आणि बँड्समन, सेम तसंच पुरुषासाठी जर एवढे कॅन्डिडेट निघले तर कसं होणार सर? तर मग CP Mumbai वेगळा विचार पण करू शकते की यार एवढे कॅन्डिडेट गैरहजर तर राहू शकत नाही, मग याच्यातले मुद्दामून नाटकं केले असतील काय काय, तर यामुळे ओरिजिनल लोकांचं नुकसान होऊ शकतं. त्यामुळे असं कोणीही केलेलं नसेल अशी अपेक्षा करतो. आणि आपण ह्या म्हणजे आपण अधिकारी होणार आहेत किंवा आपण पोलीस होणार आहेत, अशा चुकीच्या मार्गाने कोणी जर करत असेल तर ती खरंच म्हणजे एकदम लज्जास्पद गोष्ट आहे. असं कोणी करायला नाही पाहिजे. जो ओरिजिनल बिमार होता किंवा ओरिजिनल कोणी बिमार असल्यामुळे किंवा खूपच जास्त, खूपच जास्त म्हणजे अनैसर्गिक गोष्ट झालेली असेल किंवा नैसर्गिक आपत्ती असलेली असेल खूपच मोठी, किंवा आता कसं आहे पूर परिस्थिती किंवा काय काय गावाचा संपर्क तुटतो अशी गोष्ट झालेली असेल, तर तुमचं जेन्युइन रिझन जर असेल तर तुम्ही देऊ शकता मित्रांनो, काही हरकत नाही. फक्त जाताना जर तुम्ही मेडिकली तुम्ही अनफिट असतील त्या दिवशी, तर त्या दिवशीचे डॉक्युमेंट्स काय असतील, हॉस्पिटलचं काय लेटर असेल काय असेल, सर्व गोष्टी घेऊन सोबत जा मित्रांनो, कारण की तिथे विचारपूस होऊ शकते. कारण तर तुम्हाला विचारलं जाईलच गैरहजरचं का होतं वगैरे, त्यामुळे कमी संख्या असली तर बहुतेक काही होणारही नाही चेक, पण जर खूपच जास्त संख्या असेल तर होऊ पण शकतं मित्रांनो. त्यामुळे काय करायचं ह्याच महत्त्वाच्या सूचना होत्या. जर कोणी त्या टाईमला बिमार असेल हे असेल तर ते डॉक्युमेंट सोबत राहू द्या. त्याच्यानंतर संधी परत सांगतो एकदा, संधी सर्वांना मिळणार आहे. आता ते कधी मिळणार आहे त्याचं पण मी एक गोष्ट सांगतो तुम्हाला. बघा, 7 तारखेपर्यंत सर्व ग्राउंड कंप्लीट होणार आहे. मग 7 नंतर 100% कारागृहाचं ग्राउंड सुरू होणार आहे. आणि कारागृहाचे जास्त नाही, 1,03-4 हजार कॅन्डिडेट आहेत. 1,03-4 हजार कॅन्डिडेटचं ग्राउंड घ्यायला त्यांना 10 दिवस सफिशियंट आहेत. म्हणजे तुम्ही 17 तारीख 18 तारीख पकडून झाला, 18 तारखेपर्यंत त्यांचंसुद्धा ग्राउंड कंप्लीट होऊन जाईल. आणि त्याच्यानंतर मी माझ्या 22 तारखेच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे, त्याच्यानंतर 2-3 दिवसामध्ये, कारण की 20, 25, 30 हजार कॅन्डिडेट तर अबसेंट असतीलच, 20-25 हजार तरी, तर 10-10 हजार जरी रोज कॅन्डिडेट बोलवले तर त्या हिशोबाने 2-3 दिवस जे गैरहजर विद्यार्थी होते त्यांचं 19, 20, 21 सप्टेंबरपर्यंत ग्राउंड चालू शकतं मित्रांनो. 21 सप्टेंबरच्या आत सर्व ग्राउंड हे फिनिश होऊन जाईल. आणि 21 सप्टेंबरपर्यंत कंप्लीट झाल्यानंतर त्यानंतर लेखी वगैरे त्याविषयी आपण व्हिडिओ बनवू की लेखी कधी होईल काय होईल. पण असा हा व्हिडिओ होता मित्रांनो की कारण की भरपूर जणांचा प्रश्न होता की सर काय करायचं आहे, म्हणजे पात्र होईल आम्ही का नाही होईल. तर गैरहजर पात्र आहेत, फक्त देवाकडे एक विनंती करा, खूपच जास्त गैरहजर असायला नाही पाहिजेत, कारण की काही काही हुशारी करतात आणि हुशारीवाले येणारच आहेत ते, कारण की त्यांचं ग्राउंड वगैरे कुठंतरी इनकम्प्लीट असतं. त्यांना असं वाटतं की 4-5 मार्क मी शेवटी मग मिळून फायदा करून घेईल. तर असं जर झालं तर पहिल्या ज्यांचं ग्राउंड झालं किंवा ज्यांनी पावसात ग्राउंड दिलं अशा विद्यार्थ्यांचं खूप मोठं नुकसान आहे, कारण की त्यांनी बिचाऱ्यांनी एवढी मेहनत करून भर पावसामध्ये, त्यांचं पण ग्राउंड चांगलं होतं, पण पावसामुळे ते ग्राउंड झाल्यामुळे कुठेतरी 5-5 6-6 मार्क त्यांनासुद्धा ग्राउंडमध्ये कमी आलेले आहेत. तर अशा चापलूस किंवा अशा अतिहुशार लोकांमुळे जे खरं मेहनत करणारे असतात अशा लोकांचं नुकसान होतं. असं व्हायला नको, कारण की सर्व इथे नोकरी मिळवण्यासाठीच आलेले आहेत आणि कोणी प्रॉपर वे न करत असेल तर ते अभिमानास्पद आहे आणि जे कोणी असं हुशारी करून हे करत असेल तर ते कुठेतरी एक विचार करण्यासारखी, त्या व्यक्तीनं स्वतः विचार करण्यासारखी गोष्ट असते. कारण की तुमच्याकडे जेन्युइन कारण असेल तर त्याबद्दल मला तुमच्याबद्दल सहानुभूती आहे, पण कोणी फक्त हुशारी म्हणून जर केलं असेल तर मला तरी नाही वाटत किती जरी हुशारी केली तर शेवटी ग्राउंडला उतरल्यानंतर माणसाची कंडिशन जी असते तर तो माणूस पहिले निगेटिव्ह होता, तो पॉझिटिव्ह कधीच होऊ शकत नाही मित्रांनो. कारण की त्याने निगेटिव्ह वेनं की नाही नाही माझं ग्राउंड नाही, त्यानं तो निगेटिव्ह वे अप्लाय जर केला असेल तर मी त्याचं सांगतो एवढे की त्याचा रिझल्टसुद्धा निगेटिव्हच येईल. कारण की जो मेहनत खरा करतो तो कधी घाबरत नाही, समोर किती मोठं संकट आलं तरी. त्यामुळे जो लिगल वे केलेला आहे आणि जो इल्लिगल वे जाणार आहे तर त्या इल्लिगल वेवाल्यांनी पण हा विचार नाही करायचा की मी 40चं ग्राउंड होतं माझा ना आता मी 50 मारेल, बिलकुल होणार नाही. तुझं 40 आहे भावा तर तुझं 40च राहणार आहे. कारण की निगेटिव्ह वेनं किंवा निगेटिव्ह कोणी गोष्टी करून जर चांगलं करायचं साध्य करत असेल मित्रा तर असं बिलकुल होणार नाही आहे. ज्यांचं जेन्युइन कारण असेल त्यांच्याबद्दल मी हे बोलत नाही, ज्यांनी फक्त हुशारीने या गोष्टी केल्या असतील त्यांच्याबद्दल मी बोलत आहे. तर असा व्हिडिओ होता मित्रांनो, सर्वांना सूचना कळाल्या असतील. त्या टाईमला जर खरंच तुमचं काही प्रॉब्लेम झाला असेल, काय एक्झाम असेल, काही असेल, जेन्युइन कारण असेल, जेन्युइन कारण द्या मित्रांनो, काही हरकत नाही. तुमच्या गावाला जर पुराचा वेढा आलेला असेल तर ते जर सुद्धा कारण दिलं मित्रांनो, त्या पण गोष्टी समजू शकतात ते. असं नाही की जेन्युइन कारण ते समजू शकतात. आणि कोण खरा बोलतो आणि कोण खोटा बोलतोय हे पोलिसा एवढं तर कोणी हुशार नसतं की कोण ओळखणार, तर ते सर्वात पहिले ओळखू शकतात मित्रांनो, कोण खोटं बोलत आहे आणि कोण खरं बोलत आहे. तर अशा सूचना होत्या मित्रांनो. सर्व कागदपत्र वगैरे सोबत राहू द्या. त्याच्यानंतर जेन्युइन कारण ज्या जे असेल ते सर्वजण पात्र होणार आहे. परत सांगतो, मुलं असो मुली असो सर्वजण पात्र होणार आहे. शेवटची संधी प्रत्येकाला एकदा मिळणार आहे. ती संधी मिळाल्यानंतर त्या संधीचं सोनं कसं करायचं आहे हे तुमच्या हातामध्ये आहे. ओके, त्यासाठी तुम्हाला बेस्ट लक. आणि हा फक्त व्हिडिओ त्यासाठीच बनवला होता कारण की खूप कमेंट बॉक्समध्ये माझ्या कमेंट होत्या याबद्दल की सर संधी मिळणार का नाही शेवटची, तर 100% संधी मिळणार आहे. ओके, तर व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओ जर आवडला तर नेहमीसारखं मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचं विसरायचं नाही आहे आणि सबस्क्राईब करायला चॅनलला जे नवीन विद्यार्थी असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करायचं मित्रांनो. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.